वरवटी येथे घरफोडी झाल्याची घटना घडली असून तीन लाख सत्तर हजार पाचशे रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घटना दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या वरवटी या ठिकाणी फिर्यादी याने घरातील कपाटाच्या बाजूला भिंतीच्या खाली पानपुड्यात ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. यामध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण तीन लाख सत्तर हजार पाचशे रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी वैजनाथ नानाभाऊ नाटकर, वय बेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार वरवटी, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम तीनशे पाच अ बी एन एस दोन हजार तेवीसनुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस करत आहेत.